दुर्दैवाने. पण वास्तव हे आहे की तुळजापूरमध्ये जे झालं की माहिती पोलिसना दिली, पाठपुरावा केला आणि त्याच्यामध्ये ॲक्शन झाली, असं इतर कुठे झालं नाही. आता काही लोकप्रतिनिधी जे आहेत ते स्वतःचा जो भाग आहे तिथे जे काही चुकीचं चाललंय ते दुरुस्त करण्याचं सोडून हे बाकीच्याच गोष्टी बोलत बसतात. त्याच्याबद्दलही मला जास्त बोलायचं नाही, प्रत्येकाला बोलण्याचा अधिकार आहे. पण मला एवढंच सांगायचं आहे की आपण ज्या पद्धतीने तुळजापूरमध्ये ॲक्शन घ्यायला लावली तशी इतर ठिकाणी कुठे कुणी घेतलेली नाही आहे. हे वास्तवसुद्धा जनतेसमोर मांडलं गेलं पाहिजे. आणि जे खोटं नाटं बोललेत तुळजापूरच्या बाबतीमध्ये, तिथले मग पुजारी असतील, तिथल्या माता भगिनी असतील आणि वेगवेगळ्या ज्या गोष्टी केलेल्या आहेत ते सुद्धा अतिशय अयोग्य झालेलं आहे आणि मनाला अतिशय क्लेश वाटेल अशा प्रकारचं ते झालेलं आहे. मला इतकीच आपल्या सर्वांना विनंती करायची आहे की हे आई तुळजाभवानीचं तुळजापूर आहे, महाराष्ट्राची कुलस्वामिनी आहे आणि राजकीय काहीतरी स्वार्थासाठी जर आईच्या तुळजापूरच्या बाबतीत किंवा आईच्या संबंधित असं जर काही चुकीचं होत असेल तर ते निश्चितपणे योग्य नाही आहे. आता बाकी सगळं करणारा आहे वरचा, पण आपलीही जबाबदारी काही असते. आपणही मनामध्ये काही गोष्टी बाळगून, आपल्या हृदयामध्ये काही गोष्टी बाळगून कृती करणं अपेक्षित असतं. कुणी काही सांगितलं ते खरं मानणं काही योग्य नाही आहे. आपण त्याच्या थोडंसं डिटेलमध्ये जाणं, वास्तव काय ते बघणं देखील अपेक्षित असतं. यापेक्षा जास्त मला वाटतं मी बोलण्याची गरज नाही आहे. आपले काही प्रश्न असतील तर विचारा आपण.